नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चतुर्थी. तुम्हाला पण जर प्रत्येक वेळेस साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आज उपवासाचा नवीन पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे साधारण एक बटाट्याची साल काढून त्याला अशा पद्धतीने कट करून घेतले आहे. 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. काही शेंगदाण्याचं मी कूट करून घेतलं आहे तर काही शेंगदाणे मी अख्खे घेतले आहे. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करू. मी इथे गॅसवर कढाई तापत ठेवली आहे. आता त्यात 2-3 पळ्या तेल ॲड करणार आहे. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात मिरची ॲड केली आहे. त्याला आपल्याला आता 2 मिनिटे फ्राय होऊ द्यायचे आहे.
कढईत आता आपण शेंगदाणे ॲड करणार आहोत. त्याला सुद्धा आपल्याला 2 मिनिटं फ्राय होऊ द्यायचे आहे. शेंगदाणे थोडे तळल्यानंतर आपल्याला त्यात आता बटाटे ॲड केले आहे. त्याला आता 2 असेच मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. त्याला आता साधारण 5 मिनिटं फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यात आपण आता जो कूट करून ठेवला होता आहे तो ॲड करणार आहोत.
त्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवून साधारण 10 मिनिटे आपल्याला शिजू द्यायचे आहे. झाकण काढून बघू, आता बटाटे आपले चांगले शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने उपवासासाठी बटाट्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि त्याला दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.